तीस नऊचं क्लोजिंग आहे आणि सीईओ किंवा सरव्यवस्थापक सर्क्युलर काढतात आणि त्यामध्ये काय माहिती असल्या पाहिजे, तुम्ही काय माहिती तयार केल्या पाहिजे प्रत्येक सहा महिन्याला, याची माहिती घ्या. सर्व शाखाधिकारी दिनांक तीस नऊ वीस अखेर अर्धवार्षिक कामे पूर्ण करण्याबाबत उपरोक्त विषयास अनुसरून सर्व शाखाधिकारी कर्मचारी यांना सूचित करण्यात येते की तीस सप्टेंबर दोन हजार वीस अर्धवार्षिक कामे पूर्ण करण्यासाठी खालील सूचनांचे पालन करावे. हे परिपत्रक आहे, पण त्या परिपत्रकामध्ये तीस नऊ आणि एकतीस तीनला तुम्ही काय कामं केली पाहिजे, काय तयारी केली पाहिजे हे पाहूया. तीस नऊ दोन हजार वीस अखेर ठेवीवरील व्याज आकारणी संस्थेच्या नियमानुसार करावी. नियम व्याज आकारणी होते बरोबर तीस नऊला, ती संस्थेच्या नियमानुसार होते का नाही हे पाहिलं पाहिजे. संस्थेचा व्याजदर जर मुदत ठेवीला एकशे एक्क्याऐंशी दिवसासाठी जर आठ टक्के आहे, मग एकशे एक्क्याऐंशी दिवसाला आठ टक्क्यांनी झाली का नाही ही खात्री करायचं काम शाखा व्यवस्थापकाचं आहे. तीन पद्धतीची व्याज आकारणी चेक करावी लागते, हे कोण समजून घेत नाही. मी आज ठरवलंय माझ्याकडे काय ज्ञान आहे सगळे ज्ञानाचे दरवाजे ओपन करायचे तुमच्या समोर. का तुमची सत्तर कोटी टर्नओव्हर आहे आणि पाच शाखा आहेत, पाच ते सहा शाखा नवीन निघणार आहेत, म्हणून माझ्याकडे जे काही ज्ञान आहे ते सगळे दरवाजे मी आज ओपन तुमच्या समोर करणार आहे. तीन प्रकारचं व्याज आकारणी चेक करावी लागते. एक, आपण तीस नऊची व्याज आकारणी जर करत असू तर एक चार पासून तर तीस नऊ पर्यंत आलेलं नवीन खातं त्याची व्याज आकारणी दिवसावर होते, म्हणून ते एक खातं एक खातं चेक केलं का ते सगळ्यांसाठी लागू आहे, बाकीच्या खात्यांसाठी एक खातं चेक केलं पाहिजे. दुसरं खातं, ज्या खात्याची मुदत संपली ह्या मधल्या पिरियडमध्ये एक चार ते तीस नऊ पर्यंत ठेवीची मुदत संपली, त्याला सेव्हिंगच्या व्याजदराप्रमाणे व्याज गेलंय का, का आहे त्याप्रमाणेच व्याज आकारणी झाली? जर आहे त्याप्रमाणे झाली तर संस्थेची नुकसान झाली, बरोबर आहे का नाही? त्याची मुदत संपून तीन वर्ष तीन महिने झाले, त्याने एक तर रिन्युअल करायला पाहिजे होतं, नाही केलं ते तर विड्रॉल करायला पाहिजे होतं, नाही केलं तर तीन टक्क्याप्रमाणे सेव्हिंगचा जो काही व्याज दर तुमचा असेल तो त्याप्रमाणे व्हायला पाहिजे. ती होते का नाही ती खात्री करायला पाहिजे. एक खात्याची केली म्हणजे सगळ्या खात्यांना लागू. सॉफ्टवेअर जर असेल, सॉफ्टवेअरमध्ये एक त्रुटी जर आपण काढली तर ती सगळ्यासाठी लागू होते. दुसरी, जे एक चार पूर्वीचं खातं, एक चार पूर्वीचं खातं म्हणजे त्याच्या अगोदर ठेव ठेवली होती, त्याला अगोदर व्याज आकारणी एकदा झालेली आहे, मग आता त्याला किती दिवसाचं व्याज आकारणी होईल? एक चारच्या अगोदरची ठेव आहे, तीस नऊला तुम्ही व्याज आकारणी करताय, किती दिवसाचं त्याला व्याज आकारणी होईल? किती?
सहा महिने.
सहा महिने.
किती दिवसाचं बोललोय मी?
एकशे एकशे
किती दिवसाचं?
एकशे ऐंशी.
ऐंशी.
हा, नव्वद तीन महिन्याचे झाले, मी
एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी.
सहा महिन्याचं बोलतोय.
एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी दिवस. एक सहा महिने एकशे ऐंशी, एक सहा महिने एकशे एक्क्याऐंशी. अठ्ठावीसचा महिना असतो ना फेब्रुवारी, तिथे एकशे ऐंशी होतात, पुढच्या सहा महिन्याला एकशे एक्क्याऐंशी. मग त्या ठेवीला एकशे एकशे ऐंशी किंवा एकशे एक्क्याऐंशी दिवसाचं व्याज दिले का बरोबर, ही खात्री केली पाहिजे. म्हणजे तीन प्रकारच्या व्याज आकारण्या तुम्ही त्या ठिकाणी चेकआउट करून मग त्या व्याज आकारण्या पोस्ट केल्या पाहिजे. फर्स्ट चेक, नंतर पोस्ट. डायरेक्ट खात्यावरती ती व्याज आकारणी चढवायची नाही चेक झाल्याशिवाय. जर त्रुटी असेल तर सॉफ्टवेअर इंजिनियरला फोन करून ती त्रुटी सॉल्व्ह केली पाहिजे. सॉफ्टवेअर आपल्याकडे हां, कोर कोर बँकिंग हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे संस्थेचा.
हो, कोर Bank व्यवस्थित.
याच्यामध्ये नुकसान होते संस्थेचे. सोने तारण कर्ज, ठेव तारण कर्जाची, राष्ट्रीय बचत पत्र तारण कर्जाची व्याज नावे नोंद घ्यावी. व्याज नावे नोंद हे जे आहेत हे सोने तारण कर्ज, राष्ट्रीय बचत कर्ज कुठले सांगा पटापट.
पोस्टाचं पण पोस्टाचं
हा, नॅशनलाइज
पोस्टाचं F D
N S C, अजून L I C, अजून के व्ही पी किसान विकास पत्र.
L I L I C.
माहिती आहे ना किसान विकास पत्र ऐकून आहे का? एखाद्याला टॅक्स लागत असेल तर तो पोस्टामध्ये जातो, दहा हजार भरतो, त्याला त्याच्यावरती वीस टक्के टॅक्स बेनिफिट भेटतं. पण त्याला जर अडचण आली तर तो ते दहा हजारचं सर्टिफिकेट आपल्या संस्थेमध्ये आला तर त्याला कर्ज देता येतं. त्याला के व्ही पी म्हणतात, किसान विकास पत्र, आणि राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र एन एस सी आणि एल आय सी, बरोबर, आणि सोने तारण. ह्या कर्जांवरती प्रत्येक तीन महिन्याला व्याज आकारणी झाली पाहिजे. त्यांच्या मुद्दलात ते व्याज चढवलं पाहिजे. जर दहा हजार कर्ज घेतलं, तीन महिने पैसेच नाही भरले, ते दहा हजारावरचं तीन महिन्याचं व्याज त्यांच्या मुद्दलात मिळवलं पाहिजे. कारण हे कमी व्याज दराच्या कर्ज येते. सरळ व्याज आपण एकतर सरळ व्याजाने घेतो, मग ते व्याज नावे नोंद टाकली पाहिजे. कर्ज वसुलीसाठी झालेला खर्च म्हणजे नोटीस खर्च, व्हिजिट फी, कोर्ट खर्च इत्यादी नोंदी कर्ज खात्यावर तीस नऊ वीस पूर्वी घ्याव्यात. नोंद बाकी राहिल्यास संस्थेचे नुकसान झाल्यास आपणास जबाबदार धरण्यात येईल. आता हे व्हिजिट खर्च, व्हिजिटला गेला, एखाद्याला नोटीस पाठवलं, त्याच्या कर्ज खाते नावे टाकायचं नाही, आपण त्याच्या कर्ज खात्यात येणे दाखवायचं. ज्यावेळेस तो पैसे भरले त्यावेळेस ते वसूल होत नाही. फक्त तारण कर्जाचा जर विमा उतरवला असेल आणि त्या सभासदांनी जर विमा हप्ता भरला नसेल तर सहकारी संस्थेला तो विमा हप्ता त्याच्या कर्ज खात्यात नावे टाकून कंपनीला भरता येतो.
मध्ये ना.
येणे व देणे याद्या ताळेबंदाशी जुळतात का याची खात्री करावी. फरक असल्यास फरक काढण्यात यावा. बॅलन्स शीटला येणे बाजू असते, देणे बाजू असते. येणे बाजूच्या बाक्या जुळल्या पाहिजे, देणे बाजूच्या पण बाक्या जुळल्या पाहिजे. जुळतात का नाही याची खात्री केली पाहिजे. देणे म्हणजे ठेवी, येणे म्हणजे कर्ज, म्हणजेच कर्जाच्या याद्या जुळल्या पाहिजे बॅलन्स शीट प्रमाणे आणि ठेवीच्या याद्या जुळल्या पाहिजे बॅलन्स शीट प्रमाणे. दैनंदिन ठेव बालविकास ठेव प्रतिनिधी कमिशन तीस नऊ रोजी अदा करावे. सर्व दैनंदिन ठेव प्रतिनिधींना तीस नऊ दोन हजार वीस रोजी सकाळी अकराच्या आत कार्यालयात मशीन घेऊन येण्यास सांगावे. जर मशीन असेल तर मशीन घेऊन यायला सांगायचं. जो क्लोजिंगचा डेट असेल त्याला एकतीस मार्च पण असू शकतं, तीस नऊ पण असू शकतं. आपण फक्त हे फॉर्म्युला म्हणून पाहतोय. त्या दिवशी डेली प्रतिनिधीने अकरा वाजता येऊन पैसे भरले पाहिजे. तो म्हणून मी पाच वाजता येतो, नाही, त्याने अकरा वाजता येऊन भरले पाहिजे. हे दोन दिवस त्यांनी पाळले पाहिजे. तुम्ही मशीनद्वारे डेली कलेक्शन करता का ॲपद्वारे?
Machine pygmy.
Pygmy machine आहे का? अच्छा. सभासद कल्याण निधी, भाग अनामत, प्रवेश फी, इमारत निधी, विकास निधी तीस नऊ दोन हजार वीस अखेर मुख्यालयात पाठवावे. तुमच्या शाखेच्या बॅलन्स शीटला ठेवायचं नाही. एकतीस मार्च आणि तीस नऊला ते मुख्यालयातच, मुख्यालय आहे ना, हेड ऑफिस आहे ना आपलं, स्वतंत्र हेड ऑफिस ना, हां, हेड ऑफिसलाच गेलं पाहिजे. तुमच्या बॅलन्स शीटला अजिबात नाही दिसलं पाहिजे. मासिक नियमित खर्च, उदाहरणार्थ कार्यालयीन चहा, कार्यालयीन चहा बिल, साफसफाई खर्च म्हणजे कार्यालय साफसफाई खर्च, पूजाहार खर्च, कार्यालय भाडे, झेरॉक्स खर्च, वसुली खर्च तीस नऊ पूर्वी अदा करावा. एकतीस मार्च असेल तर एकतीस मार्च पूर्वी, तीस नऊ असेल तर तीस नऊ मार्च, तीस नऊ पूर्वी. हे असं का करायचं? मग आपल्याला अंदाज येतो आपल्या बॅलन्स शीटचा, ॲक्च्युअल अंदाज. कर्मचारी पगार सुद्धा क्लोजिंगच्या वेळेस तीस नऊ किंवा एकतीस तीनलाच करायचे असतात. ते रिसिव्ह पेबल दाखवून तिकडे नाही मारायचे कधी, त्याच तारखेला करायचे. स्टाफला दोन दिवस पैसे उचलून नाही द्यायचे खात्यावरून. जर एकतीसला पगार झाला आणि एकतीसला विड्रॉल पडली तर आपले नुकसान होते, तेवढं बॅलन्स शीट कमी होतं. त्याला सांगायचं दोन तारखेलाच तुला पैसे काढता येतील, पण पगार हा एकतीस मार्चलाच झाला पाहिजे, तीस नऊलाच झाला पाहिजे. सगळे खर्च जर तुम्ही तीस नऊ किंवा एकतीस मार्चला मारलं तर आपल्याला संस्थेची व्यवस्थित स्थिती डोळ्यासमोर येते. तीस नऊची जर स्थिती असेल तर पुढच्या सहा महिन्याचा आराखडा तयार करता येतो. एकतीस मार्चची स्थिती असेल तर पुढच्या वर्षाचा आराखडा तयार करता येतो. म्हणून हे खर्च त्याच दिवशी पूर्ण करावे. घसारा आकारणी आमचे पत्र म्हणजे घसारा आकारणी जे परिपत्रक असेल त्याप्रमाणे करावे.
घसारा आकारणी म्हणजे डेप्रिसिएशन. आता संस्थेने हा माईक खरेदी केला दोन हजार रुपयाचा, बरोबर? हा माईक जोपर्यंत आहे तोपर्यंत चालतोय, म्हणून काय करायचं असतं, प्रत्येक वर्षाला याच्यावरती तीस टक्क्यांनी घसारा आकारणी करून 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 त्याची किंमत संपून टाकायची. हा भांडवली खर्च आहे, हा वसुली खर्च नाही. हे पण संस्थांचा प्रॉब्लेम साहेब होतो, बरं का साहेब? संस्थांचा हा पण प्रॉब्लेम होतो का त्यांना वसुली खर्च आणि भांडवली खर्च कळत नाही, मग नुकसान होतं. जर हा भांडवली खर्च आहे, तुम्ही वसुली खर्चात मारलं तर दोन हजार संस्थेचे नुकसान. तुम्ही हा भांडवली खर्चात मारायचा आणि प्रत्येक सहा महिन्याला त्याची घसारा आकारणी करून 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 जर बंद पडला माईक, मी उदाहरण सांगतो, बंद पडला माईक, जो काही शिल्लक असेल झिरो करून टाकायचा. पण माईक जर चालू असेल, एक रुपया शिल्लक असेल तर जोपर्यंत माईक चालू आहे तोपर्यंत एक रुपया तसाच त्याच्या घसारा आकारणीला शिल्लक ठेवायचा, तो रुपया कमी नाही करायचा, कारण ती वस्तू जिवंत आहे. आलं लक्षात? माहे सप्टेंबर दोन हजार वीस अखेर पगार खर्च झाला. स्टेशनरी स्टॉक मोजणी करून त्याची नोंद घ्यावी. अगोदरच्या स्टेशनरी स्टॉकची उलट नोंद घेऊन नवीन निघणाऱ्या स्टॉकची तीस नऊ अखेर नोंद घ्यावी. स्टेशनरी स्टॉक प्रत्येक शाखेने काढायचा असतो. हेड ऑफिस तुम्हाला स्टेशनरी पुरवतं, सगळी संपत नाही, काही तुमच्या शाखेमध्ये शिल्लक असते, ती स्टॉक काढायचा, तिची किंमत काढायची आणि ती बॅलन्स शीटला नोंद घ्यायची. तिकडे मुख्यालयाने खर्च टाकलाय तुमच्या नावे, मग तुम्हाला ती प्राइस काढून जी काही शिल्लक आहे तेवढी नफा तोटा खात्याला उत्पन्नाला जमा घ्यायचे आणि इकडे स्टॉकला नावे टाकायचे, तेवढा संस्थेचा फायदा होतो, नफा वाढतो. व्याज आकारणी करण्यापूर्वी लोकल हार्ड डिस्कवरती बॅकअप घेण्यात यावा. तुम्ही कुठली व्याज आकारणी तीस नऊची चालू करा किंवा एकतीस तीनची करा, त्याच्या अगोदर लोकल हार्ड डिस्कवरती बॅकअप घेणं गरजेचं आहे. जर व्याज आकारणी करताना जर काही मिस्टेक झाली तर तुम्हाला पूर्ण त्या त्या तारखेच्या म्हणजे एकतीस तीनच्या एंट्र्या मारावं लागतात. जर तुमच्याकडे बॅकअप असेल आणि काही मिस्टेक झाली, डबल कधी कधी डबल व्याज आकारणी होते, मग करायचं काय? मग तो बॅकअप अगोदरचा काढून टाकायचा. एकतीस तीनचा तुमच्या लोकल हार्ड डिस्कवरती जर बॅकअप असेल तो बॅकअप डाउनलोड केला, झालं परत सुरळीत, अजिबात टेन्शन नाही. म्हणून वन टी बीची हार्ड डिस्क आपल्याकडे असली पाहिजे आणि त्या वन टी बीच्या हार्ड डिस्कमध्ये दररोज बॅकअप घेतला पाहिजे. घेता का तुम्ही बॅकअप दररोज? वन टी बीची हार्ड डिस्क आहे का एवढी छोटी? किंवा पेन ड्राईव्ह, पेन ड्राईव्हवरती घेता का बॅकअप? बॅकअप माहीत नाही <laughs> घेता का मग?
माहिती आहे सर, पण अजून काय करणं.
ठीक आहे, तुम्ही घेता असं समजून आपण पुढे जाऊया.
शाखेतील सर्व प्रकारच्या कर्जाच्या तीस नऊ अखेर थकबाकी याद्या एकत्रित समरी तयार करावी, हे मुख्यालयाचं काम आहे. थकबाकी यादीतील एकूण येणे व्याज वसुली खर्चाची नोंद घ्यावी. प्रथम तीस नऊ वीस अखेर घेतलेल्या नोंदीची उलट नोंद घ्यावी. रिकव्हरी एक्सपेन्सेस रिसिवेबल जमा आणि रिकव्हरी एक्सपेन्सेस खाते नावे नोंद घ्यावी. तुम्ही दाखवता का येणे व्याज? तुमच्या बॅलन्स शीटला येणे व्याज आहे? सीईओ साहेब, येणे व्याज आहे बॅलन्स शीटला? आहे का? अच्छा, मग प्रत्येक वर्षी उलट घेता ना मग? ओके.
उलट उलट नोंद घ्यावं लागते.
ज्या बँकेत संस्थेचे खाते आहे त्या बँकेत पत्र देऊन तीस नऊ अखेर रोजी बँक बॅलन्स दाखला घ्यावा. तीस नऊ असेल तर तीस नऊ, एकतीस मार्च असेल तर एकतीस मार्च, पण बँक बॅलन्स दाखला आपल्या दप्तरी असला पाहिजे. आणि ह्या सर्व नोंदी पूर्ण झाल्यानंतर हिशोब पत्रकाच्या तीन फाईल प्रिंटआउट काढावी, तीन फाईल तयार कराव्या. तीन फाईल तयार करायच्या असतात. एक इंटरनल ऑडिटरसाठी, दोन शासकीय ऑडिटरसाठी म्हणजे गव्हर्नमेंट ऑडिटरसाठी आणि एक मुख्यालयासाठी. शाखेने तीन ह्या फायली तीस नऊ आणि एकतीस मार्चला तयार करायच्या असतात. इंटरनल ऑडिटरसाठी, गव्हर्नमेंट ऑडिटरसाठी, एक मुख्यालयासाठी, एक तुमच्यासाठी. तीस नऊ दोन हजार वीस अखेर कर्ज खाती थकीत राहणार नाहीत याची काळजी घ्यावी, सतत पाठपुरावा करावा. म्हणजे हे सर्क्युलर हाफ इयर एंडिंग किंवा इयर एंडिंगचं एक महिना अगोदर निघतं, म्हणून त्या एक महिन्यामध्ये कर्ज थकीत राहणार नाही यासाठी सातत्याने पाठपुरावा करावा. सहा हप्त्यापेक्षा जास्त थकीत कर्जदारांची कर्ज तारण ठेवी कर्ज खाती वर्ग करावे. काय मॅनेजमेंटची पॉलिसी असेल त्याप्रमाणे, पण एन पी एमध्ये कर्ज जाऊ नये म्हणून जर त्याची जर दहा हप्ते थकीत असतील, त्याची जर आपल्याकडे चार हजार ठेव असेल तर ती चार हजार ठेव क्लोज करून त्या खात्यात जर घेतली तर ती एन पी एतून बाहेर येतं, तेवढी संस्थेला प्रोव्हिजन करायला कमी लागते, संस्थेचे नुकसान कमी होते. म्हणून असा मार्ग अवलंब केला तरी चालू शकतो. ठीक आहे. अशा पद्धतीने तीस नऊ किंवा एकतीस तीन जी कामं करायची असतात ती कामं करत असताना ही दक्षता घेतली पाहिजे आणि आपण घ्याल अशी मी अपेक्षा करतो.
प्रत्येकाने प्रत्येक इथं बसल्याला मी संस्थेचं मॅनेजर करणं एवढी गॅरंटी मित्रांनो. त्या बी तुम्हाला हे काम करू देणार नाही अजिबात नाही. ते पण एक प्रोफेशनल मॅनेजर आता तुम्ही तुम्हाला भेटायला सुद्धा लोक यायसाठी घाबरतील की ही पतसंस्था खरंच एवढी श्रेष्ठ आहे का. मुलीला याच्यासाठी नाही म्हणलो की याच्यामध्ये जवळपास ऑल ओव्हर सगळ्याच अनमॅरिड आहेत, त्या राहतील याची गॅरंटी नाही, म्हणून म्हणलो ते सोडून तुम्ही साथ देताल का. तुमच्यासाठी पण खूप गुड न्यूज राहील. ज्या बी गावात तुमचं जिथं बी लग्न होईल ना तिथं आपली शाखा राहील एवढी गॅरंटी, फक्त सोबत राहा.
कारण मी जर मनावर घेतलं सर, मार्च एंड पर्यंत मी फिफ्टी वन शाखा करून दाखवेल, एकतीस मार्च आणि डिसेंबर दोन हजार बावीस पर्यंत आपल्या एकशे एक शाखा राहील. एकशे एक शाखा ज्या दिवशी होतील त्या दिवशी आपण इथं थोडंसं मी शांती घेईल, म्हणजे मी काम थोडंसं हे करण. आणि एवढ्या जर शंभर शाखा जरी फोकस केला आपण तरी खूप काही झालं. त्याबद्दल सर्वांचे परत एकदा आभार मानतो. आणि आपला हा कार्यक्रम थोडंसं कामाला कसे आता हे सकाळपासून आलात तर थोडेसे केक आपण उठून कुंकड इकडे तिकडे पळू नका, नाही तर ज्याचा त्याचा फोटो काढीन, मोबाईल मध्ये चार्जिंग असेलच. तर थोडंसं आपण काय करू, काही ग्रुप फोटो काढू, बरोबर आहे? आवडता असलेला ग्रुप फोटो काढू, सरांसोबत फोटो काढू. आपण एक राष्ट्रगीत आणि एक गीताच्या माध्यमातून हा कार्यक्रम इथं आपण पूर्ण संपवून टाकू. आणि जास्त वेळ नाही आपल्याकडे, अर्ध्या घंट्यात आपण फोटो सेक्शन घेऊ, बरोबर आहे? म्हणजे काय होईल, आणि याच्यानंतर सर तुम्हाला गॅरंटी, याच्यानंतर जेव्हाही आपला कधी प्रोग्राम होईल तर हे तुम्हाला असे दिसणार नाही. ते तुम्हाला ड्रेस कोड राहील, आयडेंटिटी कार्ड राहील. गुरुवारपर्यंत सर मी सरांना सांगून रात्री साडेनऊ वाजता सुद्धा फोन लावला की सर आयडेंटिटी कार्ड कुठे आहे, तर आयडेंटिटी कार्ड बनलेत आपले, फक्त इथपर्यंत पोहोचले नाही सर, त्याबद्दल दिलगिरी आहे. परंतु गुरुवारपर्यंत, सोमवार, मंगळवार, बुधवार आणि गुरुवार हार्डली झाले, शुक्रवारपर्यंत आपल्याकडे ड्रेस कोड उपलब्ध राहील. तुम्हाला याच्यानंतरची जी आपलं मार्गदर्शन होईल ते A to Z dress code आणि I card हे सगळं तुम्हाला एक लेवल दिसल. आणि तुम्ही बोलल्याप्रमाणे हा जो आमचा बोर्ड आहे ना, हा प्रत्येक शाखेचा बोर्ड एकच काम करतो आमचा तो दत्ता म्हणून, तर सगळ्या शाखेचा बोर्ड, अक्षर आणि त्याचा जो काही थीम्स आहे ती सगळी एकच आहे आमची, त्यामुळे बदल नाही आपला. असं वाटतं का कधी आपल्या या शाखेचा बोर्ड वेगळा, त्याचा ए टू झेड बोर्ड आहेत आमचे, म्हणजे त्या पद्धतीने आहे. तुमच्या बऱ्याच गोष्टी मी आत्मसात करणार सर, म्हणजे हंड्रेड अँड हंड्रेड पर्सेंट आत्मसात करून मी त्याची स्टडी करून त्या शंभर टक्के जसं आहे तसं आपण त्या पद्धतीने करणार. पन्नास टक्के जरी कार्यक्रम आपण यांच्या माध्यमातून जर झाला, ह्या फॉलो जर केला आपण, तर मी तर म्हणतोय ना पन्नास टक्के पुढे ऑटोमॅटिक तुमच्या एनर्जीवर होत आहे. आणि आपल्याला कोणी मारत नाही, आपली कमजोरीच आपल्याला मारते, बरोबर आहे ना? आपण कमजोर झालं की आपल्याला लोक अटॅक करणार आहे. त्यामुळं ज्या ज्या गोष्टी माणसाला आवडत नाही त्याच गोष्टी तुम्ही करावा असं मला वाटतं.
ते शंभर टक्के गॅरंटी.
ज्या गोष्टी तुम्हाला आवडतात मनातून त्या गोष्टीपासून थोडं निग्लेक्ट राहा, थोडा त्रास होईल काही दिवस, पण सक्सेस होण्याचे मार्ग आहेत ते. उलट सांगितलं का नाही? कळालं का मी काय बोललो तुम्हाला? एकदम करेक्ट सांगितलंय, बोलण्याचे शब्द उलटे आहेत ते, परंतु तेच करावं लागेल ज्या गोष्टी तुम्हाला आवडत नाहीत.
बरोबर आहे. बऱ्याच गोष्टीला माणूस एकमेकावर रागाने बोलतो, सगळ्या गोष्टी करतो, पण ती रागाच्या बोलण्यामागचे काही कारण असतात. ते जर आत्मसात केले ना, ज्या माणसावर जास्त अति जीव असतो ना त्याच माणसाला रागवतो माणूस. आजूबाजूला कधीच रागवत नाही, त्याला प्रेमाने बोलतो. आणि प्रेमाने बोललं काटा काढा समजायचं. प्रेमाने बोलून कधी कोणाचं स्वप्न पूर्ण होत नाही, जे की माणसाला एकमेकाला बोलूनच पूर्ण होतात. कर्ज बाकी कर्ज थकबाकी झालं त्याला प्रेमाने प्रेमाने बोलून तो आपल्याला कर्ज देत नाही. ज्यावेळेस त्याला चांगलं हत्यार दाखवावं लागतं त्यावेळेस ते म्हणतो, साहेब देतो मी चार वाजता, तर दम धरा, तुमच्या माणसाला पाठवू नका. प्रेमाची भाषा नाही कळत, प्रेमाने नाही कोणाचं, प्रेमाने म्हणतात लोक जग जिंकवतात, पण आपण पण अर्ध्या मधात फसतोय. त्यामुळे कडू सत्य असतं. कडुलिंबाचा रस जर आपण पिला तर आपल्याला एक पण रोग होत नाही, पण पिय पिणारा पाहिजे ना, आवडेल आवडत नाही ना तो प्यायला. ते जर आपल्याला आवडलं तर आपल्याला म्हणजे रोग होणार नाही ना. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये असतंच ते की जे तुम्हाला गोष्टी आवडत नाही त्या तुम्ही करा, ज्या गोष्टी तुम्हाला आवडतात त्या त्याच्यापासून थोडं दूर राहा. ह्या दोन गोष्टी सांगून आणि देवाई महिला नागरिक सहकारी पतसंस्थेचा आजही सांगतो, सकाळी सांगितलं तुम्हाला, दुपारी बी सांगितलं की तुम्ही ॲज अ नोकरदार नाहीत. कोण आहे तुम्ही? स्वतः तुम्ही त्यातले एक सेवेकरी म्हणा किंवा एक स्वतःला रुबाबदार मालक समजा, काही अडचण नाही. आम्ही एकदम तळागाळातून आलेलो आहे, पण हे इतिहास केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. आम्हाला किती संकट येऊ, काय करू, पण एक इतिहासाची नोंद आहे, त्या इतिहासामध्ये नोंद झाल्याशिवाय आम्ही राहणार नाही. खूप अनेक अडचणी आहेत आमच्या मागे, असं म्हणत नाही, आणि डोळ्यांनी बघितलेला पण आहे बऱ्याच लोकांनी. पण एक एक काय म्हणतात, आणि मला हाव नाही कुठल्या पैशाची, मला म्हणजे याचं असं पैसा भेटवायची मला अजिबात आवश्यकता नाहीये. जो व्यक्ती सर सगळं सर्वस्व ऑलरेडी करोडपती असताना घरदार सोडून एका ड्रेसवर आला, लाईव्ह उदाहरण आहे का हो जीएम सर, फिरून वापस गेलो नाही. आमच्या मॅडम म्हणल्या होत्या की आम्ही जाऊ तर आम्ही आमचं हेलिकॉप्टर घेऊन जाऊ. मॅडमला म्हणा हेलिकॉप्टर का त्याच्यापेक्षा बेटर जाऊ, पण आपली इज्जत आपली एवढी बेस्ट आहे ना सर. परंतु सर लोक बी नाव ठेवणारे असावं आपल्याला, कारण त्याने काय होतं थोडंसं आपल्याला बी एनर्जी येते, थोडंसं वाटतं वाईट, पण ते काही काळापुरतं असतं, आणि वाईट जे ऐकतं माणूस त्याचं चांगलं होत असतं, की नाही. तर असं सांगायला भरपूर काही असतं, तुम्ही पण बोर झालात, मी काय रोजच आहे तुमच्या सोबत. आणि नसीब तुमचं चांगलं, कुठला चेअरमन तुम्हाला भेटत नसतो. नोकरी करून बघा कुठेतरी, कधी भेटणार नाही तुम्हाला तो. भेटन तर त्याच्या खालचेच लोक भेटतील तुम्हाला, आणि तेच तुम्हाला ज्ञान शिकवतील. पण चोवीस तास तुमच्या सोबत, त्याच्यामुळे की आपण प्रॉपर इथले, आपल्या संस्था इथले आहे, ह्याच संस्था तुम्ही आता बाहेर पडू द्या, चेअरमनची त्या तिथल्या कर्मचाऱ्याची भेट होणार नाही. जी तुम्ही हक्काने आमच्यापाशी गाजता, आमच्यात मिरता, आमच्या संग राहता, आमच्या संग खाता ना, ह्या गोष्टी मार्केटमध्ये भेटत नसतात. लय खूप नशिबवान आहे तुम्ही, डायरेक्ट तुम्ही आम्हाला शेअर करताय, मजाक नाही गोष्टीची.
तर असं सांगायपुरतं खूप आहे. आपण एक राष्ट्रगीत घेऊ.
जनगण
मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना
यमुना गंगा उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की
जय.
एक स्फूर्ती गीत होईल.
हे राष्ट्र आमुचे सर्वथाने पुढे पुढे जावे. हे राष्ट्र आमुचे सर्वार्थाने पुढे पुढे जावे. हे जग सुखी व्हावे, हे जग सुखी व्हावे, हे जग सुखी व्हावे, हे जग सुखी व्हावे. तुम्ही ज्ञानी व्हा, तुम्ही हुशार व्हा, बुद्धिमान व्हा सारे. तुम्ही ज्ञानी व्हा, तुम्ही हुशार व्हा, बुद्धिमान व्हा सारे. तुम्ही ज्ञानी व्हा, तुम्ही हुशार व्हा, बुद्धिमान व्हा सारे. पैनाथांच्या संदेशाला, पैनाथांच्या संदेशाला मनात रुजवावे. हे जग सुखी व्हावे, हे जग सुखी व्हावे, हे जग सुखी व्हावे. हे राष्ट्र आमुचे सर्वार्थाने पुढे पुढे जावे. हे राष्ट्र आमुचे सर्वार्थाने पुढे पुढे जावे. हे जग सुखी व्हावे, हे जग सुखी व्हावे. उत्कर्षासह उन्नतीने खरी प्रगती साधे. उत्कर्षासह उन्नतीने खरी प्रगती साधे. उत्कर्षासह उन्नतीने खरी प्रगती साधे. नकळत क्रांती जीवन विद्येची, नकळत क्रांती जीवन विद्येची, नकळत क्रांती जीवन विद्येची जगतारक आहे. हे जग सुखी व्हावे, हे जग सुखी व्हावे, हे जग सुखी व्हावे. हे राष्ट्र आमुचे सर्वार्थाने पुढे पुढे जावे. हे राष्ट्र आमुचे सर्वार्थाने पुढे पुढे जावे. हे जग सुखी व्हावे.